माथेरानमध्ये सकाळी 7 वाजता महात्मा गांधी मार्गावरील काळोखी परिसरात नैसर्गिक आपत्तीमुळे एक सुकलेले जांभूळ झाड मुळासकट उन्मळून पायलट प्रकल्पातील ई रिक्षा क्रमांक 10वर पडल्याने गंभीर अपघात झाला. या दुर्घटनेत चालक प्रशांत गायकवाड यांच्यासह तीन प्रवासी जखमी झाले आहेत. झाड पडताच ई रिक्षा उलटली असून घटनेच्या वेळी रिक्षामध्ये प्रवास करत असलेल्या तेजस्विनी, संकित आणि पूजता हे पर्यटक रिक्षात अडकले होते. मागून येणाऱ्या रिक्षामधील प्रवासी सागर जोशी व अब्दुल महापुळे यांनी तात्काळ बचाव कार्य करत सर्वांना बाहेर काढून माथेरान नगर परिषदेच्या बीजे हॉस्पिटलमध्ये दाखल केले. वैद्यकीय सल्ल्यानुसार तीन जखमींना अधिक उपचारासाठी उल्हासनगर येथील सेंट्रल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले आहे. झाड कोसळण्याची ही दुसरी घटना असल्याचं स्थानिकांकडून सांगितलं जात असून वन विभाग आणि नगरपालिकेकडून अपघातस्थळी दुपारी 3 पर्यंत पंचनामा न झाल्याने चालकाचे बंधू प्रवीण गायकवाड यांनी प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. झाड कोसळलेल्या भागात अर्धा रस्ता जांभा दगडाचा व अर्धा क्ले पेवर ब्लॉकचा आहे. खराब झालेला रस्ता आणि खड्ड्यांमुळे वाहन चालवणे धोकादायक ठरत असल्याचे ई रिक्षा चालकांचे मत आहे. रस्त्याच्या देखभालीचा अभाव अपघातांना आमंत्रण देतो, हे या घटनेतून अधोरेखित झाले आहे.
नमस्कार, मी सागर जोशी. आज सकाळी 6:30च्या सुमारास नेरळवरून माथेरान प्रवास करत असताना ई रिक्षाने माथेरान येथे येत असताना माझ्यासमोरच चालक प्रशांत गायकवाड यांची रिक्षा ही माथेरानच्या दिशेला गेली. त्यामध्ये तीन जण होते आणि आम्ही पुढे थोडंसं गेल्यावर एका अवघड वळणावर बघितलं तर चालक प्रशांत गायकवाड हा या बाजूला तिथे धुक्यामध्ये उभा होता आणि जवळ गेलो, बघितलं तर त्याची रिक्षा अतिशय चेपलेल्या अवस्थेत होती. त्या रिक्षावर मोठं झाड पडलेलं होतं. त्यांनी आम्हाला सांगितलं रिक्षाच्या दिशेने जा, तर आम्ही गेलो तर आतमध्ये एक मनोजदादा जे आहेत ते बाहेर आलेले होते आणि प्रशांत गायकवाडने सांगितल्यावर तिथे पंचीबाई आणि अजून एक महिला रिक्षामध्ये होत्या. रिक्षाची अवस्था प्रचंड बिकट होती. आम्ही रिक्षाचा हूड उचलून त्या दोघांना खेचून बाहेर काढले. त्या दोघी गंभीर जखमी होत्या. त्यानंतर चौघांनाही नगर परिषदेच्या इस्पितळात हलवण्यात आले. आम्ही त्यांना मदतकार्य करून हलवले. अतिशय दुर्दैवी घटना होती. आता गंभीर असा अपघात होता आणि जर रस्ता वगैरे चांगला असता तर नक्कीच चालक प्रशांत गायकवाड ती रिक्षा बाहेर काढू शकत होता. परंतु ई रिक्षाचा सगळ्यात कठीण वळण आहे, तिकडनं रिक्षा काढणे खूप परिश्रमाचं काम असतं आणि अशा ठिकाणी आज हा गंभीर अपघात घडला.
मी प्रशांत गौतम गायकवाड, रिक्षा चालक, रिक्षा क्रमांक 10. आज सकाळी प्रवासी घेऊन दस्तुरीवरून माथेरानकडे निघालो असताना माझ्या गाडीवर एक मोठं झाड पडलं. त्या झाड पडल्यामुळे मला फार दुखापत झाली व माझ्यासोबत माझे तीन प्रवासी आहे, त्यांनाही फार दुखापत झालेली आहे आणि त्या दुखापतीत माझ्या शरीराला खूप मार लागलेला आहे. जर आज रस्ता चांगला असता तर हे झाड माझ्या रिक्षावर पडलं नसतं आणि ते झाड पडल्यामुळे आपण पाहू शकता, माझ्या इथे पायाला वगैरे मार लागलेला आहे, माझ्या बॅकला मार लागलेला आहे, शोल्डरला मार लागलेला आहे आणि माझ्यासोबत जे दोन प्रवासी होते त्यातील एक महिला होती, महिलालाही खूप गंभीर दुखापत झालेली होती, त्या पुरुषालाही खूप गंभीर दुखापत झालेली आहे. त्या कारणास्तव त्यांना पुढील दवाखान्यात नेण्यात आलेलं आहे.
Janoday करिता गणेश पवार, कर्जत.